नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी योगेश सातपुते यांचा रिपोर्ट. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कामखेडा यांचा कला आविष्कार कार्यक्रम संपन्न. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकारी शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेऊन सदरचा कार्यक्रम यशस्वी. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कामखेडा यांचा कला आविष्कार कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून श्री यशवंतराव पाटील तर कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश नवटाके हे होते. तर
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
कोवला पोली रे आंगणे मा बागे खुशी रे विजयाडी झुरल नचाई रे नंगरी मा हुसेरी बेरी सुधी सागोनी मा कोवला पोली रे आंगणे मा बागे.
पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उथे दिल छोड़ आया. रब जान.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कामखेडा यांचा कला आविष्कार कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री बालासाहेब सूर्यवंशी, अध्यक्ष, गांधर्व संगीत अकादमी, मुंबई, तर श्री बळीराम बोडके, अधीक्षक वाणिज्य, पश्चिम रेल्वे, भारत सरकार व डॉ. राजकुमार पाटील, सरपंच कामखेडा, माजी सरपंच सौ. स्मिताताई गुडे आणि श्री संजय देशपांडे, राजेश व्यवहारे अनेक मान्यवर उपस्थित होते. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.